चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचा एक गाव होता त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक मुलगा आपल्या भाऊ आणि भावजेबरोबर राहायचा तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा तर तेथून थोडेशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वठरूग शकता त्यात एक छोटीशी तिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती तर तो विजयसिंह खूप दिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन असं खेळायचा असेच एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली त्याने कारण आपला आविष्कार दाखवला तर तो, तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजय सिंह रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गणपती बरोबर खेळायला गेला पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे सर्व गोड्या त्याने त्या मूर्ती समोर टाकल्या आणि तो बोलला रोज मीच तूच खेळायच बस इतके शब्द त्याच्या तोंडातून निघले तेव्हा धरणी कंपित होऊ लागली सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळणार की काय होत पण काय करणार ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाचीही सुरे लागली ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी तरणी दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते तर विजयसिंह गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हारला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिला परत भेटण्याचे वचन देऊन तिथून ते, ते गुप्त झाले थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूर पासून बारा <गला> कोस जवळजवळ चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला आता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळ पण या गोष्टीचा उलगडा असा झाला कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामी हे अक्कलकुटला आले होते आपल्या एक इच्छापूर्तीसाठी तेव्हा तेथे काही दिवस ते वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले मांडीवर घेतल्याने सांगितले की आजपासून तू माझा दूध हे ऐकून भाऊना रडू कोसळले कारण ते इथे एक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहे हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं मग स्वामीने त्याला म्हणाले की रडतोच काय माझे पोट बघ किती मोठे आहे त्यावर हात फिरव बघू आणि ज्यावेळी हरिभाऊने तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवला आणि त्यातील कोणी नाही तर तो स्वतः स्वामी सुतांचा पूर्व अवतार आणि त्यानंतर सर्व गोष्टीचा उलगडा झाला त्या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे ती पुढील प्रमाणे म्हणतात की स्वामी प्रगट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला ज्यावेळी स्वामी सुत महाराज हा उत्सव अक्कलकोट मध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला स्वामी सुत हे काय करत आहेत तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते माझा बाळ मी सदैव ज्या दिवशी प्रकट झालो त्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे नाना रेखी नावाच्या अहमदनगरचे स्वामी भक्त होते ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते तर ते पिंगळा ज्योतिष विद्येत पारंगत होते स्वामींनी त्यांना आज्ञा केली की ही माझी कुंडली बनव तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली तुम्हाला सांगितला ते ती कुंडली घेऊन स्वामींबाशी आले तेव्हा तेथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितले आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची हत्या केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद कुंकू अक्षता तुळस फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती आणि आजही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठामध्ये आहे शुदेव आशा हे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट लेणीची कथा आवडली असते